टाटाने पंच लॉन्च करून जसं कस्टमर रिक्वायरमेंट आहे ना, त्याप्रमाणे ती गाडी अवेलेबल करून दिलेली आहे. जर तुम्हाला अफोर्डेबल कार पाहिजे, सेफ कार पाहिजे, तर बेसिक सेफ्टी सोबत तुम्हाला सेफ्टी फीचर सोबत गाडी बघायला भेटते. अं, पाच लाख एकोणसाठ हजाराच्या किमतीत लॉन्च करण्यात आलेली बेस मॉडेल स्मार्ट. आणि जर तेच तुम्ही स्मार्ट सीएनजी मध्ये घेतलं तर ते तुम्हाला पडेल सहा लाख एकोणसत्तर हजाराच्या एक्स शोरूम मध्ये. साडेसात लाख रुपये ऑन रोड पर्यंत येता येतं येऊन जाईल ती. आणि एएमटी गिअर बॉक्स मध्ये पण इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे. आणि एखाद्याला जर पॉवर पाहिजे तर पॉवर साठी त्यांनी नेक्सॉनचं वन पॉईंट टू लिटरचं थ्री सिलेंडरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन देण्यात आलेलं आहे, ज्याचा एकशे वीस पी एस पॉवर आणि एकशे सत्तर न्यूटन मीटरचा टॉर्क आहे. म्हणजे गाडी झिरो टू हंड्रेड एक अकरा सेकंदात करू शकेल एवढं. म्हणजे जसं कस्टमरला रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे सीएनजी मध्ये एएमटी पण इंट्रोड्यूस केलेलं आहे पहिल्यांदाच. तर अशा प्रकारे टाटाने चांगल्या प्रकारे काम केले. प्राइस पण कमी ठेवलेली आहे, इंट्रोडक्टरी प्राइस आहे. थोड्या दिवसात प्राइस वाढेल, पण एक बेस्ट बजेट कार म्हणता येईल. जर सात आठ लाखाच्या बजेटमध्ये जर तुम्ही टर्बो जर घेतलं तर ते अकरा लाख ऑन रोड पर्यंत जाते जाईल. पण बाकीच्या गाड्यांचे व्हेरियंट आहेत एकदम बेस्ट आहेत, म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी गाडी म्हणता येईल. धन्यवाद.